त्रिभाषा सूत्राचा अहवाल तत्कालीन मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी स्वीकारलेला होता असा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला आणि यावर खासदार Sanjay Raut उत्तर दिलेलं आहे. ठाकरेंचा जीआर असेल तर तो समोर आणा, तसंच ठाकरेंनी काढलेला जीआर भाजपनं जाळावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. फडणवीसांना त्यांनी हे आव्हान दिलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी, Sanjay Raut devendra fadnavis यांच्या प्रतिक्रियेवर हल्ला चढवलेला आहे. ठाकरेंचा जीआर असेल तर तो समोर आणावा, तसंच ठाकरेंनी काढलेला जीआर भाजपनं जाळावा असं आव्हानच राऊतांनी दिलेलं आहे.
एकवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी यांनी हे शैक्षणिक धोरण कशा प्रकारे लागू करायचं याकरता एक तज्ज्ञ समिती नियुक्त केली होती. सोळा ऑक्टोबरला त्याचा जी आर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी उद्धवजींच्याच नेतृत्वाखाली हा जी आर निघाला.
तो अहवाल समोर आणा ना लोकांसमोर. आम्ही वारंवार काय सांगतो आहे, तो जो अहवाल आहे तो स्वीकारला, त्याच्यावरती काय कार्यवाही केली, त्यानंतर तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी कोणता जी आर काढला, हे समोर आणा तो जी आर. जसा devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून एक जी आर काढला, हिंदी त्रिभाषा सूत्रानुसार तिसरी भाषा म्हणून सक्तीची, हा जी आर आहे ना, त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलं. अशा प्रकारचा जी आर जर तेव्हाचा मुख्यमंत्र्यांनी काढला असेल तर लपवतात कशाला? तुमच्या हातात सरकार आहे. बघा, हे खोटारडे लोक आहेत, हे खोटेपणातून सत्तेवर आले. ढोंग हे त्यांचं हत्यार आहे. ह्यांच्याकडे दुसरं खोटं बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही.
Zee चोवीस Taas.